नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत रत्नागिरीमध्ये मांडवी बीचवरती. मित्रांनो, समोर इथे बघू शकाल की छानपैकी होडी जी आहे आता मच्छीमारीसाठी चालली आहे आणि अशाच प्रकारे समुद्रावर आपल्याला या निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर आजची प्रॉपर्टी ही नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, कोकणात आल्यावर पहिल्यांदा काय वाटतं की समुद्रावर जावं, मजा करावी आणि छानपैकी या निसर्गाचा आनंद घ्यावा. तर आजच्या घडीला हे स्वप्न आपलं साकार होणार आहे भारतमाता स्पेसेस या प्रोजेक्टद्वारे. सकाळी मॉर्निंग वॉक करायचं आहे की संध्याकाळी या काकांसारखं समुद्रकिनाऱ्यावर फिरायचं आहे, तर त्यासाठी पाहिजे आपलं हक्काचं घर, ते देखील समुद्रकिनाऱ्या शेजारी. मित्रांनो, भारतमाता स्पेसेस हा प्रोजेक्ट देखील तसाच आहे. मांडवी बीचला प्रॉपर लागून असल्यामुळे तुम्हाला छानपैकी संध्याकाळी किंवा सकाळी या समुद्रावर येऊन आपल्या कुटुंबियांसोबत एक छान वेळ नक्कीच घालवता येणार आहे. आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसोबत तुम्हाला समुद्रावर खेळायचं असेल तर त्यासाठी आजचा प्रोजेक्ट हा अतिशय उत्तमच आहे आणि अतिशय रिजनेबल किमतीमध्ये, म्हणजे शहरात असून देखील समुद्र किनारी शेजारी राहण्याचा अनुभव हा तुम्हाला या प्रोजेक्टवर मिळणार आहे. तर आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून आपला प्रोजेक्ट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
मित्रांनो, कोकणामध्ये आपलं हक्काचं घर घ्यायची इच्छा ही आपल्या सर्वांची असते आणि त्यात जर तुम्हाला एखादा चान्स मिळाला जो असेल समुद्राशेजारी घर घ्यायचा, तर आपण मिस करणार आहात का? नक्कीच नाही. तर आजचा प्रोजेक्ट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. प्रोजेक्टचं नाव आहे भारतमाता स्पेसेस. रत्नागिरी येथील मांडवी बीचला लागून आपला हा प्रोजेक्ट आहे आणि समोर जो पाहतात तोच आहे आपला प्रोजेक्ट. गेल्या वर्षी अक्षय तृतीयेला आपण हा प्रोजेक्ट लॉन्च केला होता कोकण वास्तूच्या माध्यमातून आणि आत्ताच्या घडीला 60% फ्लॅट्स हे सोल्ड आउट आहेत. आता या ठिकाणी जे अवेलेबल आहेत ते आहेत 1 BHK unit. मित्रांनो, इथे आपण क्लिअरली बघू शकाल की आपला प्रोजेक्ट आहे आणि प्रोजेक्टच्या समोर असलेला आपला हा मांडवी समुद्र किनारा, रेरा मान्यताप्राप्त असा आपला हा प्रोजेक्ट आहे. आणि मित्रांनो, प्रोजेक्टचं नाव तुम्हाला मगाशी बोललो होतो त्याप्रमाणे भारतमाता स्पेसेस. मित्रांनो, नावच एवढं युनिक आहे की प्रत्येकाला वाटेल की आपण भारतमातेच्या कुशीमध्ये येऊन या ठिकाणी आपलं घर नक्कीच साध्य करावं. या प्रोजेक्टचे Developer आहेत राहुल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. मित्रांनो, रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी शहरामध्ये जर समुद्रकिनारी एखादी जागा घ्यायला गेलात तर काय रेटला पडणार आहे किंवा किती महाग पडणार आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण आत्ताच्या घडीला एक बंच ऑफ पोर्शन, एक जागेमध्ये आपला हक्काचा फ्लॅट जो आहे हा तुम्हाला नक्कीच साध्य करता येणार आहे या फ्लॅटद्वारे. मित्रांनो, ह्या ठिकाणी सध्याच्या घडीला 60% युनिट्स सोल्ड आउट आहेत आणि 1 BHKचे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, साधारणपणे 11 युनिट्स. आणि मित्रांनो, यात एक गोष्ट मात्र नक्कीच आहे, तुम्हाला जर मोठा फ्लॅट पाहिजे असेल तर तुम्ही दोन 1 BHK combine करू शकता आणि तो 2 BHK किंवा 3 BHK याच्यामध्ये नक्कीच कन्वर्ट करू शकता. त्यामुळे तुम्हाला एक मोठाला स्पेस देखील नक्कीच मिळून जाईल. आत्ताच्या घडीला हा प्रोजेक्ट रेरा अप्रूव्ड आहे, बीचच्या समोर आहे आणि अर्थात कुठल्याही नॅशनलाइज बँकेकडनं आपण होम लोन करून या ठिकाणी फ्लॅट हा नक्कीच बुक करू शकणार आहात.
मित्रांनो, समोर बघू शकाल की सनसेट होत आहे आणि आपला समोरचा प्रोजेक्ट जो आहे ज्याच्यामध्ये आपल्या डेव्हलपमेंटचं काम हे चालू आहे. आत्ताच्या घडीला साधारणपणे दुसरा स्लॅब जो आहे हा इथे पडलेला आहे आणि 7 मजल्याची बिल्डिंग इथे होत आहे. त्यामुळे तुम्ही अनुभव घेऊ शकता या निसर्गाचा, या समुद्राचा आणि कोकणात राहून देखील, रत्नागिरी शहरात राहून देखील समुद्रकिनारी राहण्याचा अनुभव देखील तुम्हाला नक्कीच ते मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण जर आपलं सेकंड होम शोधताय समुद्रकिनाऱ्या शेजारी तर भारतमाता स्पेसेस या प्रोजेक्टचा आपण नक्कीच विचार करू शकता. सकाळी उठल्यावर छानपैकी या समुद्रकिनाऱ्यावर आपण मॉर्निंग वॉक करू शकता. संध्याकाळी वाटल्यास आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसोबत या समुद्रकिनाऱ्यावर क्रिकेट, फुटबॉल किंवा छानपैकी किल्ले वगैरे या गोष्टी बनवून खेळू शकता आणि ह्या गोष्टीचा अनुभव आपल्या कुटुंबियांना दर दिवशी देऊ शकता. कारण फ्लॅट तर आपण घेतोच, पण नॉर्मल फ्लॅट आणि समुद्रकिनाऱ्या शेजारील फ्लॅट यातला अनुभव तुम्हाला इथे आल्यावरच समजेल. मित्रांनो, रत्नागिरी शहरापासून अगदी जवळ आहे, म्हणजे मार्केट सिटी म्हणाल तर साधारणपणे एक 500 मीटरवर रत्नागिरी सिटी आहे, रत्नागिरी मार्केट आहे. त्यामुळे तुम्हाला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला इथे नक्की मिळून जातील. या व्यतिरिक्त schools, banks, hospitals, ATMs या सर्व गोष्टी अगदी 10 मिनिटाच्या वॉकिंग अंतरावर आहेत. या ठिकाणी पाहायला गेलं तर पोडियम पार्किंग आहेत ग्राउंडला आणि फर्स्टला या ठिकाणी पार्किंग तुम्हाला मिळत आहे. आणि या व्यतिरिक्त आत्ताच्या घडीला 1 BHKचे 11 युनिट्स इथे उपलब्ध आहेत. मित्रांनो, सर्व मॉडर्न अम्युनिटीज युक्त असलेला आत्ता प्रोजेक्ट आहे. आणि अजून एक गोष्ट जी मला सांगायची राहून गेली ती म्हणजे आपला हा प्रोजेक्ट मांडवी बीचला लागून जरी असला तरी देखील या ठिकाणी रत्नागिरीमध्ये जो सगळ्यात दुसरा मोठा बीच आहे तो आहे भाटे बीच. तो भाटे बीच आपल्या जागेपासून, आपल्या प्रोजेक्टपासून एक चालत 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे या पहा आणि आपलं हक्काचं स्वप्नातलं घर जे आहे समुद्र किनाऱ्या शेजारचं बुक करा.
तर मित्रांनो, कसा वाटला मला आजचा भारतमाता स्पेसेस हा प्रोजेक्ट जो आहे मांडवी बीचला लागून. तर आता आपल्यासोबत आहेत भारतमाता स्पेसेस या प्रोजेक्टचे Developer श्री राहुलजी भोसले. तर आता नमस्कार सर, कोकण वास्तूमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार
आता आपला हा जो प्रोजेक्ट आहे याची संकल्पना आपल्या डोक्यामध्ये कशी आली,
मित्रांनो, आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की कोकणात समुद्राशेजारी आपलं घर असावं, आजूबाजूला माडाची झाडं असावीत, कोकमाची, नारळाची झाडं असावीत, अशी इच्छा असते. पण प्रत्येकालाच ते शक्य होत नाही, कारण गावी जाऊन जागा घेणे आणि तिथं हे सगळं बांधणे हे पॉसिबल, हां, खास करून समुद्राशेजारी बांधणे हे शक्य होत नाही.
खास करून समुद्राजवळ.
तर त्यासाठी आपण घेऊन आलो आहोत हा प्रोजेक्ट, जिथं तुम्ही पाहू शकता मागं समुद्र आहे, आसपास झाडी आहेत, त्यानंतर सिटी सगळी जवळ आहे, कलेक्टर ऑफिस किंवा बाकी सिटीचा पण टच आहे आणि कोकणचा पण टच. जर तुम्हाला घर घेतलं तर बाकी फॅसिलिटी एक फ्युजन आहे की कोकणचा फील पण आहे प्लस सिटीचा पण फील आहे. म्हणजे तुम्ही सिटीतले आज तुम्ही घर बसल्या तुम्ही KFC, मॅगडीमधून जेवण पण ऑर्डर करू शकता, लागलीच बाकी तुम्हाला समुद्राचा किंवा सी व्ह्यूचा पण आनंद घेऊ शकता. असे हे सर्व आपल्याला एका ठिकाणी मिळावं याचा प्रयत्न करून आम्ही हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे.
आता इथे पाहायला गेलात मित्रांनो तर पाठीमागे बघू शकाल की छानपैकी नारळाची वाडी आहे आणि ही अनटच राहणार आहे, म्हणजे कायमस्वरूपी नारळाची वाडी आपल्या प्रोजेक्टला लागूनच तुम्हाला भेटते आहे. त्यामुळे सकाळी उठलात तर या वाडीचा अनुभव आणि त्या व्यतिरिक्त समोर समुद्राचा अनुभव आणि त्या
तुम्ही थोडं थोडं झूम करून बघितलं तर तुम्हाला सिगलसुद्धा दिसू शकतील.
अर्थात अर्थात आता समोर तुम्ही बघू शकाल की बीचवर
हां, कॅमेऱ्यात कितपत दिसतात मला माहीत नाही, पण आम्हाला इथं दिसत आहेत डोळ्यांनी सिगल बसलेले आहेत.
जरा कॅमेरामॅनला मी रिक्वेस्ट करू इच्छितो की जरा थोडं पुढे झूम करून बघितला तर तुम्हाला समुद्रकिनारी सीगल जे आले आहेत ते देखील तुम्ही बघू शकाल.
थोडंसं पुढं आलात तर सीगल. हां, ठीक आहे. एनिवे, तुम्ही आलात इथं, प्रत्यक्ष भेट दिली तर तुम्हाला हेही बघावं.
हा, तुम्ही प्रत्यक्ष बघा.
मी सांगेन की तुम्ही प्रत्यक्ष भेट दिली तर तुम्हाला बघायला मिळेल ते.
अर्थात. आणि मी सुरुवातीला बोललो होतो की खास करून आपले सिनियर सिटीजन आहेत यांना सेकंड होम पाहिजे असतं आणि सगळ्यांना सेकंड होम हे समुद्राशेजारीच पाहिजे असतं किंवा निसर्गाच्या सानिध्यामध्ये पाहिजे असतं.
हां,
आता या ठिकाणी निसर्ग आणि समुद्र एकत्रितरित्या होऊन या ठिकाणी भारतमाता स्पेसेस हा प्रोजेक्ट झाला आहे. सरांना मी एक विचारू इच्छितो की भारतमाता स्पेसेस हे युनिक नाव तुम्हाला कसं काय आठवलं?
एका हो नाही, भारत माता ह्याच्या मागं स्टोरी मोठी आहे, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगेन की भारताशी आपल्याला ह्या मातीशी कनेक्ट असावा म्हणून मी फक्त याचं नाव भारत माता ठेवलेलं आहे की आपला भारताशी काहीतरी कनेक्ट असावा. आणि हल्ली खूप मॉडर्न नावं आलेली आहेत, बाकी इंग्लिश नावं असतात, पण मला थोडं ग्राउंडशी टच असलेलं नाव हवं होतं, त्यामुळे मी भारत माता स्मार्ट स्पेस असं नाव दिलं आहे.
अर्थात मला देखील खूप नाव आवडले की भारतमाता स्पेसेस, आणि भारत मातेच्या कुशीमध्ये तुम्हाला घर घ्यायचं असेल तर या प्रोजेक्टचा आपण नक्कीच विचार करू शकता.
निसर्गरम्य ठिकाण आहे. तुम्ही
येस, आता मला सरांना विचारू इच्छितो मी की सध्याच्या घडीला आत्ता या प्रोजेक्टमध्ये किती युनिट्स अवेलेबल आहेत आणि कसे त्यांचे बायफर्केशन्स आहेत?
आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत, म्हणजे हा जो फ्लॅट आहे हा 1 BHK flat आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये आपण हॉलमध्ये उभा आहोत. साधारणतः इथून तुम्हाला पूर्ण हा सी व्ह्यू बघू शकता. हा त्यानंतर बेडरूमला देखील सी व्ह्यू, तसाच त्या साईडला पण एक 1 BHK आहे. त्यानंतर आत्ता आपण सेकंड फ्लोअरला आहोत, अजून वर 5 फ्लोअर होणार आहेत. तर जसं वर जाऊ तसं आणि तुम्हाला व्ह्यूचा आनंद घेता येईल.
अर्थात तर मित्रांनो, रत्नागिरी शहरामध्ये रत्नागिरी शहराच्या अगदी जवळ तुम्हाला आपलं हक्काचं घर साध्य करायचं आहे. 1 BHK, कारण 2 BHK sold out आहेत, या ठिकाणी 1 BHKचे युनिट्स अवेलेबल आहेत. तर नक्कीच तुम्ही भारतमाता स्पेसेस या प्रोजेक्टचा विचार करू शकता. रेरा मान्यताप्राप्त हा प्रोजेक्ट आहे. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, म्हणजे आपण नारळी समुद्रकिनारी पाहिल्यात तर ह्या साईडला समोर एक मी रिक्वेस्ट करू इच्छितो कॅमेरामॅनला की समोर इथे बघू शकताय की आपल्या प्रोजेक्टला लागूनच रत्नागिरीमधलं सगळ्यात मोठं एक गार्डन जे आहे त्याचं काम चालू आहे. त्यामुळे इथे आल्यावर तुम्हाला सकाळी वाटल्यास तुम्ही समुद्रावर चालू जाऊ शकता किंवा समोर इथे गार्डनमध्ये जाऊन छानपैकी आपण मॉर्निंग वॉक वगैरे या गोष्टी ज्या आहेत नक्कीच करू शकता.
तसेच collector office, major colleges, civil hospital, court, civil court ही अगदी विदिन 5 मिनिट्स डिस्टन्सवर आहे. आठवडा बाजार आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर आठवडा बाजार आहे, मेन बाजार आहे, त्यामुळे बाकी गोष्टी कनेक्टेड आहेत.
तर मित्रांनो, आपल्या या भारतमाता स्पेसेस या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला घर घ्यायची इच्छा नक्कीच झाली असेल. तर आता मला एवढं विचारायचं वाटतंय की आपला हा जो प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये आता सध्याच्या घडीला किती युनिट्स अवेलेबल आहेत आणि किती होते पहिले?
टोटल आपल्या ह्या प्रोजेक्टमध्ये 28 युनिट होते, त्यातले 14 युनिट सेल झालेले आहेत. 2 BHK, 1 BHK एका साईडचे सेल झालेले आहेत. त्यानंतर आत्ता जे अवेलेबल आहेत ते 11 युनिट 1 BHKचे अवेलेबल आहेत आपल्याकडं.
ओके. आता या ठिकाणी तुम्हाला जर होम लोन करायचं असेल तर काय सोयीसुविधा उपलब्ध आहेत?
हां, होम लोन म्हणाल तर आपला रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट असल्यामुळं त्यानंतर मेजर बँक्स जे आहेत, स्टेट बँक अप्रूव्ड आहे, HDFC आहे किंवा कुठल्याही तुमच्या बँकेतून लोन होऊ शकतं. एनी तुमचे कोऑपरेटिव्ह असू देत किंवा एनी मेजर नॅशनलाइज बँका असू देत, त्यातून तुम्हाला बँक लोनची फॅसिलिटी अवेलेबल होऊ शकते.
ओके. त्यामुळे ही देखील खूप चांगली गोष्ट झाली आहे. तुम्हाला कुठल्याही नॅशनल बँकेतर्फे लोन करून, होम लोन करून या ठिकाणी आपलं घर हे साध्य करता येणार आहे. तर हे होते आपले राहुल डेव्हलपर्स यांचे ओनर श्री राहुलजी भोसले.
Thank you, thank you.
धन्यवाद सर या प्रोजेक्टची माहिती दिल्याबद्दल. आता मित्रांनो, तुम्हाला फक्त निर्णय घ्यायचा आहे, समुद्रकिनारी राहायला यायचं आहे तर त्यासाठी काय करायचं आहे, रत्नागिरीमध्ये येऊन भारतमाता स्पेसेस या प्रोजेक्टला व्हिजिट करायची आहे आणि आपलं हक्काचं घर बुक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला असेल, यातला एखादा 1 BHK flat घ्यायची इच्छा झाली असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या प्रोजेक्टची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. किंवा राहुलजी भोसले यांचा ऑफिसचा नंबर जो आहे तुम्ही स्क्रीनवर देत आहे, तर त्यांना कॉल करून याची अधिक माहिती आपण जाणून घेऊ शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.